ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कुलचा नवीन उपक्रम, विद्यार्थ्यांना व प्रौढ व्यक्तींना अनुभवायला मिळणार अंतराळातील सफर. ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलने त्यांचा नवीन उपक्रम ॲस्ट्रोफेअर गो कॉस्मो 17 मे रोजी लॉन्च केला आहे. हा सलग 3 दिवसांचा उपक्रम असून सर्व वयोगटातील अंतराळ उत्साहींचं लक्ष वेधून घेण्यासाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. आज या संदर्भात ठाण्यातील ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलमध्ये पत्रकार परिषद पार पडली. यावेळी ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलचे अकॅडमिक्स ॲस्ट्रॉनॉमीचे उपाध्यक्ष अजित सिंग, ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलचे अकॅडमिकच्या वरिष्ठ उपाध्यक्षा कविता चॅटर्जी, ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलच्या ठाणे कॅम्पसच्या मुख्याध्यापिका संगीता गजभरे, ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलच्या अकॅडमिक स्टुडंट वेलफेअरचे उपाध्यक्ष हर्ष गुप्ता यांनी सविस्तर माहिती दिली आहे. 17 मे ते 19 मे असा सलग 3 दिवस हा उपक्रम ठाणे कॅम्पस येथे आयोजित करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांमध्ये व प्रौढ व्यक्तींमध्ये अंतराळ संशोधन, विज्ञान व तंत्रज्ञान प्रती आवड निर्माण व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम राबवण्यात आला आहे. या उपक्रमात alien encounter, planetary podder, gravitational gym, comet crafting, cosmic corridor, virtual voyager, stellar spectacle, star seeker आणि स्पिनिंग स्पेसशिप वर्कशॉप अशा सर्वसमावेशक लाईनअपसह सहभागींना कॉस्मोच्याही रहस्यांचा अभ्यास करण्यासोबतच महत्त्वपूर्ण विचारसरणी आणि समस्या निवारण कौशल्य वाढवण्याची संधी मिळणार आहे. 17 मे ते 19 मे सायंकाळी 4 ते 10 या कालावधीत हा उपक्रम आयोजित करण्यात आलाय. तसेच जास्तीत जास्त विद्यार्थी व प्रौढ व्यक्तींनी सहभागी होण्याचं आवाहन यावेळी ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलच्या वतीनं करण्यात आलंय. या संदर्भात त्यांनी Vision Maharashtra न्यूजशी संवाद साधलाय, पाहूयात.
माझं नाव संगीता गजभारे, मी प्रिन्सिपल आहे ऑर्किड द इंटरनॅशनल स्कूल ठाणे ब्रांचची. अशा आमच्या 95 शाळा आहेत पूर्ण इंडियामध्ये. आमची ही शाळा ॲस्ट्रॉनॉमी आणि ॲस्ट्रोफिजिक्स या संदर्भात आमची एक लॅब आहे. ग्रेड 1पासनं ग्रेड 10च्या मुलांना आम्ही हे शिकवतो. याची एंट्री आम्ही गुगल फॉर्म संदर्भात गुगल फॉर्म साईन करून ठेवली आहे आणि ही एंट्री आम्ही सोशल मीडियावर आणि दुसऱ्या शाळेमधल्या प्रिन्सिपलला सांगून त्या मुलांपर्यंत पोहोचली आहे. वयाचं कोणतंही बंधन नाही आहे. कोणत्याही वयोगटातील विद्यार्थी आणि एनी वन व्यक्ती येऊन या कॅम्पचा आनंद घेऊ शकतो. ही कॅम्प आपल्या मनामध्ये एक अंतराळ संदर्भात उत्सुकता निर्माण करेल, आवड निर्माण करेल आणि एक नवीन सायंटिस्ट निर्माण करेल, जे अंतराळामध्ये जाऊन आपल्या भारताचं नाव मोठं करेल, अशी आमची याच्या पुढची कल्पना आहे. आत्तापर्यंत 3000 मुलांनी ठाणे ब्रांचमध्ये ज्या इव्हेंटसाठी रजिस्टर्ड केलं आहे. बँगलोरमध्ये आमच्याकडे खूप चांगला रिस्पॉन्स होता. 5000च्या वर विद्यार्थ्यांनी आपल्याकडे रजिस्ट्रेशन केले.
5225.
तर एवढ्या मुलांनी केलेलं आहे. आणि नवीन जे आम्ही कॅम्प्स करणार आहोत, आता तातवडेमध्ये पुण्यामध्ये होणार आहे, तिथे आमचं एक्सपेक्टेशन जास्त आहे, कारण आता ऑलरेडी लोकांना कळालं आहे की हे फेअर चालू आहे आणि हे चांगल्या पद्धतीने चालू आहे. तातवडे आमची शाळा आहे, जिथे ठाण्यातलं 17 तारीख आज, 18 आणि 19 रविवारपर्यंत हे 3 दिवसाचं फेअर आहे. आणि हे एस्को आपलं गो कॉस्मो नावाने हे फेअरचं नाव आम्ही दिलेलं आहे.